बाजार समिती बार्शी टाकळी आवक 300 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंद्र 4000, जास्तीत जास्त 4200 रुपये क्विंटल. बाजार समिती चांदूर रेल्वे आवक 390 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंद्र 4000, जास्तीत जास्त 4300 रुपये क्विंटल. उमरखेड या ठिकाणी आवक 230 क्विंटल, कमीत कमी 4300, सरसंद्र 4350, जास्तीत जास्त 4400 रुपये क्विंटल. बाजार समिती भद्रावती आवक 48 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्र 3900, जास्तीत जास्त 4000 रुपये क्विंटल. काटोल आवक 105. तर मित्रांनो, बाजार समिती काटोल आवक 405 क्विंटल, कमीत कमी 3001, सरसंद्र 3850, जास्तीत जास्त 4231 रुपये क्विंटल. आष्टी वर्धा आवक 460 क्विंटल, कमीत कमी 3300, सरसंद्र 3850, जास्तीत जास्त 4275 रुपये क्विंटल. पुलगाव आवक 435 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंद्र 4065, जास्तीत जास्त 4235 रुपये क्विंटल. सिंधी आवक 122 क्विंटल, कमीत कमी 3400. तर मित्रांनो, या ठिकाणी कमीत कमी दर 3540, सरसंद्र 3990, जास्तीत जास्त 4250 रुपये क्विंटल. सिंधी सेलू आवक 1930 क्विंटल, कमीत कमी 3700, सरसंद्र 4200, जास्तीत जास्त 4300 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.